सुस्वागतम तुम्हा सर्वांचं Sheelu's kitchenमध्ये हार्दिक स्वागत. आज मी बनवणार आहे Goa ची सारस्वत लोकांची अगदी आवडती रेसिपी आणि ती म्हणजे फोव. फोव हे वेगवेगळ्या प्रकारचे Goa त करतात. गणेश चतुर्थीला आपला दिवाळीचा जसा फराळ असतो तसा फराळ पूर्ण गणेश चतुर्थीला ते करतात आणि दिवाळीला हे पोह्यांचे सगळे प्रकार ते करतात. त्यावेळी लाडू करंजी कोणाकडेच तुम्हाला मिळणार नाही, फक्त पोहे मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे. तर आज मी करणार आहे रसातले पोहे. रस कशाचा, तर टोमॅटो ज्यूस नव्हे, तो रस नारळाचा, खोबऱ्याचा. म्हणजे ओलं खोबरं किसून घ्यायचं आणि त्याच्यातून गरम पाणी घालून मिक्सरमध्ये वाटून त्याचा रस काढायचा आणि असा दाट काढायचा, तो पातळ नाही, खूप पाणी नाही घालायचं. तर रसातले पोहे आपण करणार आहोत. त्याच्याबरोबरच मी रसातले एक वेगळ्या प्रकारचे नूडल्स पण दाखवणार आहे तुम्हाला. म्हणजे एकच रस दोन्ही प्रकारे करता येईल. आमच्याकडे रसातले पोहे करतात तसं शेवया पण करतात, पण त्या शेवयाला खूप मोठी प्रोसिजर आहे, ती हल्लीच्या काळात गडबडीच्या काळात कोण वापरत नाही. म्हणून मी सरळ नूडल्स आणल्या राईसच्या, राईस नूडल्स, आणि त्या मी उकडून घेतल्या. त्याच्यात पद्धत लिहिलेली असते. हे राईस नूडल्स आहे, ह्या मी उकडून घेतले आहेत, त्याच्यात प्रोसिजर दिलेली असते त्याप्रमाणे. आणि Goa च्या ह्याच्यात त्यांच्याकडे मोठा साचा असतो आणि त्याच्यात ह्या नूडल्स ते तयार करतात फ्रेश, आणि मग ते रसात घालून गरम गरम खातात. आता आपल्याकडे तर तो मोठा साचा नाहीच आहे, त्यामुळे काही काही जण आपला चकलीचा साचा वापरतात, हा जो असतो तो, त्याची ही चकती आहे चकलीच्या साच्याची. पण मला ते नाही आवडत, कारण का ते खूप मोठं प्रोसिजर आहे आणि तेवढा करायला वेळ नाही आपल्याला. म्हणून सरळ नूडल्स घ्यायचे, राईस नूडल्स, आणि ते अशा प्रकारे उकडून घ्यायचे. आणि हा रस मी काढून ठेवला आहे, हा 2 वाटीचा रस आहे. साधारण 1 खोबऱ्याची वाटी ओलं खोबरं आणि त्याच्यातून काढलेला हा 2 वाटी रस आहे, नारळाचा रस.
आता आपलं मेन मी दाखवणारे पोहे हे सबसिडियरी आहे, शेवया ह्या सबसिडियरी आहे. आपण Goa ला जे पोहे खातात दिवाळीचे ते पाहणार आहोत. हे पोहे मी जाड पोहे घेतलेत आणि ते भिजवून असे बाजूला ठेवलेत. हे मऊ आहेत पहा, मऊ आहेत. तर अशा प्रकारे हे पोहे आहेत. थोडंसं तुम्हाला वाटत असेल तर काजूच्या छोटे छोटे तुकडे करून, बदामाचे तुकडे करून आणि रेझिन्स, मी रेझिन्स वापरलेत आणि त्याच्याबरोबर चारोळी घेतली मी थोडीशी, अगदी ज्यांना आवडतं त्यांनी ते घालावं, नाही तर नाही घातलं तरी चालतं. आता हे जो रस आहे हा खूप गरम केला तर तो फाटायची शक्यता असते, म्हणून मंद विस्तवावर आपण हे करणार आहोत. त्याच्यात गूळ घालणार आपण रसामध्ये आणि थोडी वेलची पावडर घालणार. रसामध्ये थोडी वेलची पावडर आपण टाकणार शेवटी आणि गूळ घालणार. गूळ घातल्यावर हा रस आपल्याला एकसारखा ढवळत राहायला पाहिजे, कारण तो फाटतो नाही. तर जर गूळ घातला आणि तसाच ठेवला उकळी काढायला तर ते रस फाटणार, म्हणून आपल्याला तो सतत ढवळत राहायला पाहिजे. एक 5-7 मिनटं, 2-3 मिनटं आपल्याला कळतं साधारण गूळ विरघळला की नाही, लगेच बंद करायचा गॅस. तर मी आता ही कढई ठेवली आहे, मी मुद्दामून तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसावं म्हणून पसरट कढई घेतली आहे. आता मी हा रस टाकते त्याच्यात. हा प्रकार सगळा मंद विस्तवावर केला पाहिजे, नाहीतर आपल्याला ते रस थोडा लागला तर खाली जळल्यासारखा वास आला तर तो चांगला नाही लागत. आता मी ह्याच्यात हा थोडा थंड आहे, नाशिकला थंडी असते त्यामुळे थोडासा थंड येतो. रूम टेम्परेचर होण्यासाठी मी तो थोडा गरम करते. हा रस असा ढवळत राहायचं बारीक मंद विस्तवावर. आणि एक काळजी घ्यायला पाहिजे ह्याच्यात की खूप उकळलं ना तर त्याला असं तेल सुटतं आणि मग ते चांगलं नाही लागत. तेल सुटायला नको. आता मी गूळ घालते. आपल्याला आवडेल तसा, कसं गोड हवं त्याप्रमाणे आपण गूळ घालू शकता. थोडं चाखून पण बघता येईल तुम्हाला. हा गूळ घातलाय. आता मात्र मी कंटिन्युअस ते गूळ पूर्ण विरघळेपर्यंत मी तो ढवळणार आहे अशा प्रकारे. हे पहा, हा तयार झालाय रस. मी संपूर्ण पूर्ण वेळ जवळजवळ 5 मिनिटं मी तो वर खाली असं असं क्लॉकवाईज फिरवते, कारण ते फुटू नये म्हणून. आणि आता मी गॅस बंद करणार आहे. चांगला गरम झालाय तो. आणि ह्याच्यातला मी थोडा आता काढून घेणार आहे आपल्या शेवयांसाठी. थोडासा मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा काढून घेते. आता ह्या रसात मी किशमिश आणि हे घालते आणि पोहे घालते. ह्याच्यात जितके सोक होतील तितकेच घालावे, खूप घालू नये, कारण तो रस नाहीतर सगळा सोक होऊन जाईल आणि आपल्याला खायला मजा नाही येणार. म्हणून मी थोडे पोहे घातले. रस विभागला गेला ना, त्यामुळे मी ते कमी घातले जरा पोहे. आपल्या अंदाजानुसार आपण पोहे घालूया. त्याच्यावर वरती आपण आता थोडीशी वेलची पावडर टाकतोय, छान स्वाद येतो. आणि हे झाले रसातले पोहे. आता मी आधी रसातले पोहे हे देवाला काढून ठेवते थोडे, ते त्याच्यात लगेच सोक होतात पोहे. आणि मग पतिदेवांसाठी मी थोडंसं देते त्यांना चवीला. ते काय म्हणतात बघूया आपण.
छान झालं.
अशा प्रकारे हा पोह्याचा आपण प्रकार पाहिला Goa चा. आता मी हे आधुनिक पद्धतीचं नूडल म्हणजे rice noodles with coconut extract. हां, तर हे मी आता पोहे हे नूडल्स ह्याच्यात रसात टाकणार, हे अशा प्रकारे. उरलेल्या बाकीच्या ह्याचा मी हक्का नूडल्स करणार. आता हे नूडल्स टाकले आपण, आधीच त्याच्यात हे टाकलेले आहे वेलची पावडर. अशा प्रकारे एका रसात मी दोन प्रकार तयार केले. हा रसातले नूडल्स मुलांना फार आवडतात, छान आणि न्यूट्रिशियस, त्यामुळे छान लागतात. तुम्ही नक्की करून पहा. Thank you for watching my videos. Please like and subscribe. नमस्कार.